नमस्कार मंडळी, तर आज आहे आरवीच्या स्कूलमध्ये श्री कृष्ण जन्माष्टमी. त्यानिमित्तानं aarvi बघा खूप छान नटलेले आहे. तर aarvi बनलेले आहे राधा आणि आता टायमिंग झालं आहे aarviला सोडायला जायचं. तर बघा बसमध्ये सगळे राधा आणि श्रीकृष्ण दिसतात. तर aarviला जस्ट मी सोडून आलो. तर बघा तुम्ही, पाऊस खूप मोठा आलेला आहे, पूर्ण व्हाईट व्हाईट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता नजारा कसा झालेला आहे. इतका मोठा पाऊस मी पहिल्यांदाच बघतोय, कारण ह्याच्या आधी इतका हळूहळू आणि नॉर्मल असायचा पाऊस, तर हा पहिल्यांदाच पाऊस इतका बघतोय, इतका मोठा आलेला आहे. बघा खाली बघा, पूर्ण सोसायटीमध्ये पूर्ण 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 असं ब्लँक झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दिसत असेल मला, पण आम्हाला इथून काहीच दिसत नाही आहे. आणि हा पाऊस कंटिन्युअसली मला वाटतं की जवळपास 15 मिनटं झालं चालूच आहे. सेम सेम जसा स्टार्ट झाला तसा अजून येतो. या बाजूला बघा, मी ह्या बाजूला आलेलो आहे. तर या बाजूला पूर्ण तुम्ही खाली बघू शकता रस्त्याकडं, आणि वर तरी जरा आता दिसायला आलेलं आहे समोरची बाजू. तर खाली बघा तुम्ही, तिथं पूर्ण जिथं गाळे वगैरे आहेत तर तिथं पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे.
कुठं चालला तुम्ही भैयो? काय करतोय तो? काय करतोय? तुझं लिफ्टला हातच पोचत नाही, हातच पोचत नाही. यार कुठे गेलाय? कचऱ्याचा डबा आहे तो. हे बघा आमचा भैया किती विचित्र आहे. लिफ्टमध्ये इथं डबा ठेवून, ते पण कचऱ्याचा आहे इथला. बघा याचं टोपण इथं आहे आणि ह्याच्यावरती बसलाय. aarvi असं करतात का? नको.
आता भैयाला बघा उतरवलाय खालून आणि तो आता डबा घेऊन पुढे खेळायला लागलाय.
याची करामत. भैया आत्ता आलाय ना तो, चप्पल घालून वर चढायचं नाही सोफ्यावरती, ठीक आहे? चप्पल काढ बघू, काढ चप्पल. बघ दीदीने चप्पल काढलं स्वतःच्या स्वतः. दीदी बघ गुड गर्ल आहे, आता जेवण करायला लागले. तू पण काढ चप्पल, काढ की काढ. सोफ्यावरती नाही घेऊन जायचं, काढ नाही तर फटका देतो बघ. आलो बघ मी, आलो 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 आलो. काढ चप्पल, काढ की भैया. भैयो काय बघायला आलाय भैया? काय पाहिजे? काय ते मम्माकडनं घ्यायचं. जा जावा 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 जावा, चला जावा आता, जावा, बाय बाय. खावा तिकडे जाऊन, बसून खायचं. काय भैया चप्पल काय काढू? हा तुला येत नाही काढायला? बर काढतो मग मी, थांब. भैया छोटा आहे, दीदी मोठी आहे. काढलं बघ, थांब. एक काढलं, आता दुसरं पण काढलं. ओके. मुलांसाठी म्हणजे aarvi भैयासाठी आम्ही बिना तिखटाची पाणीपुरी केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशी केलेली आहे. आता बघूया खातात का. aarvi भैया पाणीपुरी खाणार? खाणार पाणीपुरी? तू पाणीपुरी खाणार?
आरवी तू नाही खाणार. भैया तू खाणार? खाणार भैया, खाणार खाणार खाणार. चला मग आपण जाऊया आता, आणूया.
पुरी बघा किती सिंपल आहे. आपला पण पडला आहे.
तर बघा आम्ही आरवी भैयासाठी तिखट नसलेली पाणीपुरी केलेली आहे. आता पुरी भरून रेडी झालेली आहे. पुरी घेऊन गेलेला आहे पळून. भैया काय खातोय तू तिकडे येऊन? ए पुरी खातोय का टाकायला आलाय? भैया खा बघू ते. <laughs> खायची, टाकायची नाही चुरा करून. पाणीपुरी रेडी झाली.
आज पाणीपुरी बनलेली आहे. आमच्या मुलीने पाणीपुरी बनली.
ओ पाणीपुरी केलेली आहे आज. ठीक आहे, तर आता आपण खाणार आहोत.
आता मी
भैया तू पण एक उचल, हळू फुटून जाते ते. गरम गरम आहे, गरम. काय रे भैया, तिखट आहे? मी खाऊ पाणीपुरी? हां अरे मी खाऊ पाणीपुरी? ओके, तू पण खाणार? पहिला पहिला मी खातो, ठीक आहे. चलो आपण एक टेस्ट करू. हां ओके. पाणीपुरी खाऊन झालेली आहे आणि बाहेर बघा तोपर्यंत एकदम तुफान पाऊस चालू झालेला आहे, पूर्णपणे भिजलेला आहे. आणि खाली बघा फुटबॉल खेळत आहेत मुलं. इतका मोठा पाऊस आलेला ना आज दिवसभरात खूपच पाऊस चालू आहे, तर तरीही त्याच्यामध्ये फुटबॉल खेळत आहेत. काय बघायला आले? पाऊस बघायला आले. बघा खूप मोठा पाऊस चालू झालेला आहे आणि आरवी आमची बघायला आले.
तुला देतो पैसा, पैसा झाला.
पाऊस आला मोठा मोठा. बघा पाऊस किती खूप मोठा, म्हणजे एवढा मोठा आलाय ना पाऊस. तर आता ह्याच्यामध्ये दिसत तर काही नाही आहे, पण पाऊस खूप मोठा आहे आणि दुपारी पण खूप मोठा आलेला. तर बघूया पुढं काय होतंय.
नमस्कार, my name is Auri. नमस्कार.
नमस्कार. तर आरवीला आज आम्ही स्टडी घेत आहोत, तर तो म्हणजे तिच्या इंटरेस्टचा पार्ट म्हणजे पेंटिंग, ड्रॉइंग हे सगळं तिला आवडतं. त्याच्यामुळं आम्ही तिला एक ड्रॉइंग काढून दिलेलं आहे. मी तिथं डॉट डॉट दिलेलं आहे की जेणेकरून तिला सगळ्या गोष्टी समजतील की घर कुठं आहे, सूर्य कुठं आहे, डोंगर कुठं आहे, किंवा म्हणजे त्यांना एक अंडरस्टँडिंग येतं जेव्हा असं ड्रॉइंग काढतात तेव्हा, कारण नॉर्मली ड्रॉइंग त्यांना काढताच येत नसतं सध्या.
इथं ट्रीज राहिलेला आहे. अरे ट्रीज.
ठीक आहे, तर असं डॉट दिल्यानंतर त्यांना ड्रॉइंग काढल्यानंतर कॉन्फिडन्स येतो, त्याच्यामुळे मी असं ड्रॉइंग देतो त्यांना.
Very nice.
Dots काढून एक वेगवेगळ्या प्रकारची ड्रॉइंग्स काढून देतो, त्याच्यामुळे मुलांना वाटतं की मीच काढलं.
ट्रीज व्यवस्थित काढलेला आहे.
आरवीनं already drawing काढायला सुरुवात केलेली आहे.
Very good, very
बघूया आता किती वेळामध्ये ती कंप्लीट करते.
तर आरवीनं बघा ह्या पद्धतीने कंप्लीट केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट करा.